त्रिपुरी पौर्णिमा पाच नोव्हेंबरला साजरी करण्यात येणारी त्रिपुरी पौर्णिमेचे महत्त्व, पूजाविधी, त्रिपुर कसा लावावा, त्रिपुरारी पौर्णिमेची विशेष कथा आणि शुभ मुहूर्त याबद्दल सविस्तर माहिती चला जाणून घेऊया. त्रिपुरारी पौर्णिमा कार्तिक महिन्यात येणारी ही पौर्णिमा ही अतिशय खास मानली जाते. कार्तिक महिन्यात येणारी ही पौर्णिमा कार्तिक पौर्णिमा त्रिपुरी पौर्णिमा म्हणून ओळखली जाते आणि काही ठिकाणी देव दिवाळी म्हणूनही हिला ओळखले जाते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा का म्हणतात, तर यामागे एक खूप जुनी अशी पौराणिक कथा आहे. प्राचीन काळी त्रिपुरासूर नावाचे तीन अतिशय भयंकर असे राक्षस होते. तारकासूर ह्या राक्षसाचे ते पुत्र होते. तारकाक्ष, कमलाक्ष आणि विद्युन्माली हे तीन राक्षस होते. ह्या तिन्ही राक्षसांनी कठोर तपश्चर्या करून ब्रह्मदेवाकडून अमरत्वाचं वरदान मागितले. ब्रह्मदेवाने अमरत्वाऐवजी दुसरे काही मागण्यास सांगितले, तेव्हा ह्या तीन राक्षसांनी तीन अभेद्य अशी नगरे मागितली, जी नगरे पृथ्वी, आकाश आणि पाताळात फिरू शकतील असे. आणि जेव्हा हजारो वर्षांनी हे तिन्ही नगरे एका सरळ रेषेत येतील आणि एका बाणाने त्यांचा विनाश होईल, तेव्हाच ह्या राक्षसाचा विनाश होईल असे त्यांनी वर मागितला. ब्रह्मदेवानी त्यांना तथास्तु म्हटले आणि त्यांना तीन अद्भुत नगरे प्राप्त झाली. वरामुळे उन्मत्त होऊन ह्या त्रिपुरासुरांनी स्वर्गलोकात आणि पृथ्वीलोकात हाहाकार माजवला. देवता आणि ऋषीमुनींना ते खूप त्रास देऊ लागले. त्यांच्या त्रासाला कंटाळून सर्वांनी शिवशंकरांना प्रार्थना केली. तेव्हा शिवशंकरांनी ब्रह्मा आणि विष्णू यांच्या मदतीने विशेष रथ तयार केला आणि शिवशंकर या रथावर आरूढ झाले आणि त्यांनी एकाच वेळी एकाच बाणाने त्रिपुरासुराची तिन्ही नगरे यांचा नाश केला. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी ही घटना घडल्यामुळे शिवशंकरांना त्रिपुरारी नाव प्राप्त झाले आणि हा दिवस त्रिपुरारी पौर्णिमा म्हणून ओळखला जाऊ लागला आणि देवता लोकात सर्वांना आनंद झाला. देवतांनी स्वर्गलोकात दिवे लावून हा आनंद व्यक्त केला. तेव्हापासूनच याला देवदिवाळी असेही म्हणतात.
त्रिपुरी पौर्णिमा ही केवळ त्रिपुरासुराच्या वधामुळेच नाही तर अनेक कारणामुळे खूप महत्त्वाची आहे. ह्या दिवशी अनेक शुभ घटना घडलेल्या आहे आणि ह्या दिवसाचे अनेक पैलू आहेत. जसे की हरिहर भेट. ह्या दिवशी भगवान शिवशंकर आणि भगवान श्री विष्णू यांची भेट होते अशी धारणा आहे. ह्या दिवशी भक्त शिवशंकर आणि श्री विष्णू या दोघांचीही पूजा करतात आणि त्यांना तुळशीपत्र, बेलपत्र वाहतात. ही हरिहर भेट वैकुंठ चतुर्दशी ह्या नावाने ओळखली जाते आणि दुसऱ्याच दिवशी पौर्णिमा तिथी असते. एवढेच नाही तर त्रिपुरारी पौर्णिमेला श्रीहरी विष्णूंनी मत्स्य अवतार घेतला होता. चातुर्मासाच्या समाप्तीनंतर सुरुवात झालेली तुळशी विवाहाला त्रिपुरी पौर्णिमेनंतर समाप्ती होते. हा तुळशी विवाहाचा शेवटचा दिवस असतो. याशिवाय ह्या दिवशी गुरु नानक जयंती देखील असते. आता प्रश्न असा येतो की ह्या त्रिपुरारी पौर्णिमेला नेमकी करायचं काय? तर अशा काही गोष्टी आहे ज्या त्रिपुरारी पौर्णिमेला केल्यामुळे आपल्या पुण्यात भर पडते आणि जीवनातील नकारात्मकता दूर होते अशी धारणा आहे. ह्या दिवशी सकाळी लवकर उठून गंगा स्नान करावे. शक्य नसेल तर घरीच गंगाजल मिश्रित पाण्याने स्नान करावे. हे अत्यंत शुभ मानले जाते. भक्त ह्या दिवशी उपवास करतात. उपवास केला नाही तर ह्या दिवशी सात्विक भोजन ग्रहण करावे. भगवान शिव, भगवान विष्णू आणि गंगा मातेची पूजा करावी. कार्तिकेय स्वामीची पूजा ह्या दिवशी फलदायी मानली जाते. विशेषतः दक्षिण भारतात आणि महाराष्ट्रातील काही भागात त्यांची पूजा केली जाते. त्यांच्या दर्शनाने जीवनातील अडचणी दूर होतात आणि यश प्राप्त होते. ह्या दिवशी आपण ओम सोम सोमाय नमः, ओम विष्णाय नमः, ओम कार्तिकेय नमः ह्यासारख्या मंत्रांचा जप करू शकतो. ह्या दिवशी दीपदान करण्याला विशेष महत्त्व आहे. घराच्या अंगणात, दारात, तुळशी वृंदावनात आणि मंदिरात दिवे लावावे. ह्या दिवशी गरजू व्यक्तींना अन्न, वस्त्र किंवा आर्थिकदृष्ट्या मदत करणे खूप लाभदायक ठरते. ह्या दिवशी दान केल्याने अनेक पापांचा नाश होतो. ह्या दिवशी विशेष म्हणजे त्रिपूर लावला जातो आणि दीपदान केले जाते. पण हा त्रिपूर कसा लावावा आणि दीपदान कसे करावे? तर त्रिपूर म्हणजे एक मोठा दिवा किंवा अनेक वातींचा एक संच, अनेक दिव्यांची एक आरास. त्रिपुरासुराच्या वधानंतर देवतांनी दिवे लावून आनंद साजरा केला. त्याच परंपरेनुसार ह्या दिवशी दीपदान केले जाते. शिवमंदिरात अनेक ठिकाणी ह्या दिवशी उंच खांबावर त्रिपुर वात लावली जाते. याला दीपमाळ असेही म्हटले जाते. तुम्ही घरीही दीपदान करू शकता. यासाठी मातीच्या पणत्या किंवा पितळेचे दिवे तुम्ही वापरू शकता. तसेच संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन दीपदान करणे अत्यंत शुभ मानले जाते. शक्य असल्यास मंदिरात दीपमाळेवरती दीपदान करावे. घरी मुख्य प्रवेशद्वारावर, तुळशी वृंदावनात, देवघरात आणि पाण्याच्या स्रोताजवळ म्हणजे जेथे नळ असेल किंवा विहीर असेल, घराशेजारी नदी, तलाव असेल तेथेही दीपदान करावे. हे अत्यंत शुभ मानले जाते. काही ठिकाणी सातशे पन्नास वातीचा एक संच लावला जातो, जो त्रिपुरासुराचा वध याचे प्रतीक म्हणून लावला जातो. तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार आणि तुमच्या इच्छेनुसार दीप प्रज्वलित करून दीपोत्सव साजरा करू शकता किंवा त्रिपुरावात लावून तुमच्या जीवनातील अंधकार दूर करू शकता. होय, ह्यामुळे सकारात्मकता येते अशी धारणा आहे. त्यासाठी सातशे पन्नास वाती एकत्र करून एकच वात तयार करावी आणि त्रिपुर वात जाळावी. मात्र हा त्रिपुर ही योग्य वेळेत लावणे खूप गरजेचे आहे. कार्तिक पौर्णिमा ही चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजून छत्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि पाच नोव्हेंबरला सायंकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार त्रिपुरारी पौर्णिमा ही पाच नोव्हेंबरला साजरी केली जाईल. त्रिपुरारी पौर्णिमेला पूजा, उपवास केल्याने जीवनातील अडचणी दूर होऊन जीवनात सुख समृद्धी येते आणि सर्व पापांचा नाश होतो आणि व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो अशी धारणा आहे. भगवान शिवशंकरांच्या कृपेने आपल्या आयुष्यातील नकारात्मकता दूर होवो आणि सर्व समस्यांचे निवारण व्हावे ही सदिच्छा. तर ही होती त्रिपुरारी पौर्णिमा आणि त्रिपुर कसा लावावा याबद्दल संपूर्ण माहिती. आशा आहे की तुम्हाला ही माहिती आवडली असेल. तुम्ही तुमच्या भागात त्रिपुरारी पौर्णिमेला दीपदान कसे करता हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.